नवरा ध्यानावर पाहिजे बाईचा नवरा. नवरा जर ध्यानावर असला ना सारे गाणे व्यवस्थित वाजत. हं? रोज उठून सरपान गोळा करायचं, घरी जनावरांना गवत गोळी आणायची आणि हा हुमण्या वानाचा साऱ्या गावात दारू पियत हिंडतो. हं? हा धड शेंड्याला पुराणा आणि माया बुडखाला पुराणा. हं? काही काम नाही, धड शेंड्याला पुराणा बुडख्याला पुराणा, याच्यावाला घरामध्ये रुपया येईना काहीच वाईना. निव्वळ दारूवर घातलाय, निव्वळ दारूवर घातलाय. याला काही बाहेरचं झालंय का काय ते बी कळाना बाई, काही खरं नाही. मुठभर दाद्या पण त्यांना एवढी हातभर बाई पार त्याला लटा लटा कापती. त्याचं नाही किराण्याला मला हातभार नाही, त्याचा कपड्याला त्याला हातभार. मग हा नेमका चाटायचा आहे का काय कुठं लटकायचा आहे लिंबू मिरची म्हणून? डोकंच काम करीना बाई मावाला तर डोकं आवड झालं बाई, पार डोकं आवड झालं येडे.
ए, गजरे.
हा बरी आई घातली या. इकून या.
इकडे काय करते तू?
काटे काटे.
तू इकडे काय करते मला सांग.
ओ काटे काटे. हा.
तू इथं काय करते?
बया.
हा.
हा.
काय करते?
उपटी ते इड.
कोणाची उपटती?
आता मायच राहिले उपटायचे, गावाचे उपटून झाले.
गजरे, लय बोल नको बरोबर.
हा. मग काय बोलू?
हा, तुझं तोंड आहे ना सरसर करत लय.
हा. हा, मग काय करायचं त्या तोंडाला?
हा. तुझं तोंडाचं बघ शिवून टाकीन.
मावाला तो मा तोंड शिवल्यावर हा तो आवाला मग तोंड, तो तोंड असं खलबत्त्यात घालून ठेशीन.
हा. ए?
हा.
माझं तोंड खलबत्त्यात टिचील?
काय तुला चव आली चौकून बुजगावण्या वानाच्या.
इकडं काय करते तू मला सांग.
हा? हा.
काय करते?
उपटी ते इड लोकांचे बारे बांधायचं काम बाकी राहिले आता. आता तर तो बारे बांधले असते, पण आता तू काही व्यवस्थित नाहीये. मग अजून जर असतील बारे बांधणारी ती घेऊन ये, नाही तर उपटायला घेऊन ये, त्यांची उपटीत बसत ये.
होय.
अरे लाज नाही लाज्याला, तेल नाही बाज्याला. हा माय तर काय दिवस आले बाई, तुरी तूट हरवला. हा.
ए गजरे, काय?
काय?
उपटती म्हणते कुशाल.
मग?
हा, तू कुशाल म्हणते उपटती.
मग काय करू?
किती जणांची उपटलीस?
काय?
हा.
मी का?
हा.
भाऊ आता तू जर ध्यानावर असता तर तोय तो तो वाला एक एक उपटला असता मी.
ए?
हं?
माझे नको.
पण तुला जर चवच नाही. हं?
मला दारू प्यायची अजून दारू.
अरे माय मोरीची भीत तरी बरी.
हा.
हं? अशी भीती लवंड सुटली. हं?
डोकं लय दुखायला लागलं माझं एकतर.
तुला डोकं आहे का?
मा.
कोणीकडून आहे?
हे काय इथं इथं हे काय, हे बघ डोकं.
हं?
हा हा.
हा का? कटाळा नाही आला का तुझ्या यायला तो टायमाला?
का बरं?
कटाळा नाही आला?
कसा काय कटाळा येईल?
मग या अशी घाण माय गाड्यामध्ये घालून दिली, कटाळा नाही आला तिला? तो बापाला दम घ्यायच्या टायमाला कटाळा नाही आला का?
बाप बापच राहत आहे.
हम्म बापा का नाही जायचं?
हाय.
त्यानं नक्की अर्धा दम घेईल दिसतो भाऊ तो टायमाला, म्हणून तो मला हे दिवस आणले असे.
ए, माझ्या बापाचं नाव काढू नको.
काय चव आली चौकून तुला आणि बिन त्यांना बी.
हा, तुझं काय नडलंय का माझ्या बापापाशी?
हा? नाही नाही काहीच नाही, तो जवळच नाही काही नडलं रे बाबा.
नेट पाया पड, नेट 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 पाया पड.
हा तू येतोय पाय कुणीकडे रामनगर पाटोळा.
ये का इथं इथं इथं.
हा तू एक काम कर, एक पाय गेला इकडे, एक पाय गेला इकडं, तो तिसऱ्या पायाच्याच पाया पडते भाऊ मी, त्याचा सुद्धा उपकार आहे माव.
हा हा. नको नको नको, तिसऱ्या पायाला धक्का लावू नको.
हम्म का बरं? तो उभा राहीन काय?
मग
आणि उभा राहिले मग
मग इथंच चालू करेन मी.
मग डोक्यात मारितो काय मावाले उभा राहिले?
नाही, डोक्यात नाही मारत.
हं? अशी तुझ्या नागाची फणी आहे ना, अशी नागाची फणी पिळीन ना, हा नाही तर अशी ठेशीन दगडा खाली.
हा. ए, नवऱ्याला बोलती?
हम्म काय तुला चव आली नवऱ्याला बोलती?
हा, खुशाल म्हणते चिचिन.
हाव ना. हम्म साऱ्या गावामध्ये गॅस आहे.
हा हा
हा निस्ता राजकारण्यांच्या माग त्यांचा गु खाला पळतो. हा आहे का घरामध्ये गॅस आहे का काही लावला वशीला का?
हा. तो काळजी करू नको, गॅस मी पट्टे आणून देईन तुला.
हम्म पठ्ठ्या का
हा, तू थांब दोन दिवस, इलेक्शन संपलं की गॅस घेऊन येतो मी.
हा हा कोणा कोण?
हा, उमेदवाराकडून, सरपंच उमेदवार.
अरे तो का तुझ्या इथं नवरा आहे का काय तुला द्यायला?
ए,
अख्ख्या राजकारणावर माग तू इंडतो, तुला कोणी कुत्र उंगा ना. हा अर्धी दिशी पिऊन येतो, तुला ती सुद्धा लई होती. हा आणि मोरीची भीत माग पुढं डुलू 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 करती.
दारूच लय झाली आज.
हा
तुझ्या डोक्याला डोकं लावायचं म्हणलं मी येडा होईन येडा.
तू आला का रे इड काशी करायला?
हा, तू मी घरी चाललो होतो, तू मला रस्त्यात दिसलीस.
तू जर मला सांगितलं असतं मी या रूपात येणार आहे अशी फणी काढून, ते मी इड पंच आरतीचं ताट ताट थांब मी करते तुला आरती करते, थांब.
हा.
ई बाय बघ आरती, ई बाय आरती,
ए, हे काय या असल्या आरती असते का?
ई बाय रे वात पाय वात <laughs> वात पाय, अरे वात पाय वात, ई बाय वात वात पाय.
हा, ने तुझं ताट तुलाच ठेव. हा, वाट
हा.
वाट चल घरी, घरी चल.
अरे सुध आ आणि हे सरपंच काय तुझ्या इथं नवरा आणील का
तू सरपंच घेऊन येते का?
मग?
ये सरपंच घेऊन,
का त्याच्यामध्ये तुझ्यावाले तंगडे जाळायचे संध्याकाळी चुलीमध्ये?
सरपंच घेऊन ये सरपंच.
हा सरपण घेऊन येऊ.
हा, लवकर ये, मला भूक लागली.
हा लागली बी भूक.
हा,
मग ज्यांना पाजली, ज्याच्या मागे हिंडत होता त्याच्या बायकोनं तुला खाऊ नाही घातलं का रे भाऊ?
लवकर ये लवकर.
चाल ए बाया. हा ए बाया, अगं हा गेला का काय? ए काय व ऐ नाही नाही दुगदुगी चालू आहे. मी म्हणले की याला का काय नाही तर लगेच इडच लाकडावर जाळला असता. कोण खर्च करीत बसलं बाई तेवढ्या याच्यावाल्या मौतीच्या खर्चामध्ये तर मावाला गॅस येईन बाई दोन टाक्यांचा. हम्म आता काय डोकं चालू बाई. काय वा ऐ
चला चला चला
बाई
चला.
काय बाई तमाशा आहे आता. काय व ए अगं उठा उठा ना.
अ, गजराबाई काय झालं?
गजराबाई, गजराबाई काय झाले?
काय सांगू बाई आता तुम्हाला. बसा ना दोन मिनिटं सांगते.
इकून बसू का तो पाशी बसू?
इकडून बसा मावा का काय उडायचंय का? बसा खाली.
अरे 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 गजराबाई,
इकडून बसू का तिकडून बसू का?
हे मड्यावानी झालं.
हा ना.
हा जाऊ दे होऊ दे बाबा, बस खाली.
हं?
अरे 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 अरे
तू काय बायको का काय?
अं?
हा
गजराबाई काय झाले?
हे काय झालं सांगत रे मग
तू ते विचारायला आला का तू न्याय करायला आला? हे हे काय करतो बोकड्यावानी?
काय आहे? आता मी मी बरोबर विचारित आहे.
हं?
हं? तुला विचारलं तर राग येतो.
मग विचारल्याचा राग नाही, सांगू राहिले.
हा एवढी कशी ठसक्या वय तू?
मी ठसक्यावरच राहते.
हा काय झालं हे सांग.
लय पिऊन आला बाई, काय सांगू तुम्हाला.
हा मग
हा
लय पिऊन आला आणि पडला.
हा हा
काय करू आता मी सांगा, कुठं कुठं लक्ष देऊ?
हा ना, आता काय करणार आहे?
या बा नाही सरपण गोळा करावा तर संध्याकाळी पोरं उपाशी मरते.
हा हा ते खरंच.
आणि या बा हा आला डांगडिंग मध्ये.
डांग मध्ये येतो मग असं करते का?
हम्म
मी गॅस घेऊन देतो.
हा
मी गॅस घेऊन देतो.
गॅस घेऊन देतो.
हा गॅस मी घेऊन देतो.
हा
हा शेगडी घेऊन दे.
मी शेगडी घेऊन देतो. कशाला सरपंच गोळा करते?
नको करू.
का आला का आला याच्या मागे येते ती?
हे अजिबात नको.
नाही बाई, त्याला सोडून कस काय चालेल.
काय रे याच्या मागे येते?
अरे त्याला सुद्धा आता आता हा प्यालाय का नाही?
हा
आता तो एकदम आट्टा बंद आहे.
हा ना, लय अवघड आहे हो.
बंद आहे का नाही? आणि मी जर गॅस घेऊन जर दिला तर तुझी शेगडी पेटल्याशिवाय राहीन का?
हा
हा हा
अच्छा म्हणजे टाकी घेऊन द्या तुम्ही आणि
हा
आणि ये शेगडी.
तुम्ही शेगडी,
शेगडी घेऊन देतो. कशाला मग हिंडायचं सरपंच?
तुमचे पैसे मग का फेडू
अरे आमचे पैसे याच्यावर दे ना फेडून दुसऱ्या कामावर.
राहू दे पैसे. हा
याच्यावर?
हा दुसरं काम तुला समजत का?
नाही ना,
हा
नाही, समजून सांगा, समजून सांगा.
अरे आमचं काम काय नाही, आमचं काम सोपं आहे. फक्त आमच्या इकडे एक रातभर यायचं.
दोघांक.
हा
हा पाळीवार य- संगत नाही दोघं झाड
नाही नाही, संगच नाही, संगच नाही.
हं मग मग
पाळीवार येणार आहे.
एक एकाची बाई.
तुम्ही संग लाज वाटत तुम्हाला.
नाही याला आम्ही संगत येणार पण मावाला झाला का तो.
हा हा म्हणजे तुमच्यावाल्या जर गंटूळ बारीक असला तर ते हसतील तुमच्यावर आहे ना?
हा हा
हा हा
बरोबर, म्हणून लाज वाटते बा.
म्हणून त्याच्याकडे पाय असं असन तर करून घे. पाय तो मनानं विचार कर तर आमच्या संग ये.
हा मग तुम्ही या असं सडी साठ टाकी काला देऊ राहिले?
हं. अहो, मग हा जोडीदार काला केला मी?
मग जोडीदार आहे ना, त्यांनी टाकी दिली तर मी हे दे, शेगडी देईन.
हं?
शेगडी देईन आहे ना?
असं दोघांच्या यायचे ना.
हा मग मग तू जेवायला कसं आहे पेटन?
हा मग तुला हे सरपण गोळा
म्हणजे
पण
करायची गरज
तुझा स्वयंपाक
मला पहिली माई चूल पेटवून आणि तुमच्यावाले जवळ लाकडं त्याच्यामध्ये दाना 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 मी टाकीन तेव्हा तुम्ही मला गॅस देणार आहे ना.
अहो ला- नाही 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 टाकून तू आता लाकडं तू नेणार आहे बरोबर आहे.
हा हा
पण आम्ही तुला आधीच गॅस घेऊन देणार आहे.
हा.
हा का?
मग मग काय फुकट आहे का? आमच्या बापाची पेंड आहे का?
बरं बरं.
हा, तुला आत बायचं ना आम्ही तुला काहीच नाही द्यायचं.
नाही नाही देणार आम्ही.
बाई हा बुचनाळ्या याच्यावर बरोबर एवढा म्या संसार केला, पण हा बुचनाळ्या काय कामाचा नाही.
हम्म.
ते गंटुळाला ते तर नागोबा उभा राहतो बरं का, फणी काढून हात नका लावू, ते तर लय
लगेच एवढं गुलाम आहे.
हा लय गुलाम आहे तू.
लय गुलामी. नुसतं असं बोट लावायचं उशीर तो लगेच फण काढितो.
हा.
मग तू पड.
त्याला सोपं नका समजू, गुलाम म्हणजे तो लय गुलामी.
हा.
हा किती दारू प्याव द्या, हा बुचनाळ्या झोपतो
हा. हा.
हं.
पण तो खाली ना लगेच उठवतो.
हं.
हा ताटच राहत.
त्याचं सारखं रातभर त्याच्यावर ला राखण राहतं.
नाही नाही
अरे वा,
अशी फणी काढली एकदा वर का तो सारखा इकडं त्याच्या का पाहतो मा का पाहतो, त्याच्या का पाहतो मा का पाहतो, तो झोपेल का असा ना.
हं.
याचं काम चालूच.
नाही गडी ईद बरं ते पण
हा
हे हे लय वाखा गडी.
हातभर गडी हितभर
इचाचा ठणका.
हा.
हा नाही
पण घंटूळ हातभर,
हात भर.
नाही तुम्ही सांगा इचू केवढा राहतो?
हा.
एवढाच राहतो का नाही?
पण ठणका
हा.
हा काय तो
अरे अरे काय सांगू तुम्हाला.
मग हम्म.
अंगात सणका चालत आहे नुसते झोंबले हो तुला खालून तो वरपर्यंत
हम्म हा
मग
थांबत आहे का सणका?
नाही
नाहीच.
हा इचाचा ठणका तसा हा इंचू आहे.
नाही बरोबर. हा तात्या इंचू,
तात्या इंचू,
तात्या येईल, तात्या येईल.
निसता इंचू नाही तात्या इंचू,
तात्या इंचू आहे पण लय गुलाब.
लय गोला.
मग काय करायचं
तुम्ही आता नुसतं बोट जरी लावलं ना तरी
आत?
हम्म.
हा
ए बाय तुला मी सांगतो, तुला गॅस चालू करायचा आहे का तो आला?
करायचं आहे बा.
हा गॅस सरपणावरून काला मरत
हा मग मी काय म्हणते, तुम्ही फिक्स देणार आहे?
हा फिक्स
फिक्स फिक्स
हा
फिक्स फिक्स झाले.
एकदा झाला शब्द गेला तुला कसा
घ्या माझ्या नवऱ्याच्या नागोबाची शपथ, मी लगेच तुम्हाला.
शब्द गेला.
नागोबाची शपथ बा, आम्हाला कामच करायचे.
हा आम्हाला काय करायचंय.
चला मग घ्या कार्यक्रमच करून मरू द्या.
चला.
कोणी हो आधी
कोणी या तसं काही नाही,
को-
असं नाही.
आपलं काय
तू जातो पहिला.
आता मीच जातो आणि मॅच लावलाय नंबर. तू कुठं तुला फुकट मिळत तर मिळत वरून तू लागला
ए हा हा, नाही बरं बरं बरं.
फुकट
ते करायला.
अरे फुकट कस काय?
कुठे ते शेगडी देव राहिले ना
अहो शेगडी पण मावाली टाकी शिवाय तू शेगडी पेटन का?
अरे शेगडी.
पेटन का?
अरे पण मा अरे तू टाकी आहे पण माझी शेगडी असल्याशिवाय तर कस-
हा अरे
त्यांचं असं म्हणणं आहे ह्यांच्या टाकीशिवाय तुमची शेगडी पेटणार नाही.
हा.
तेव्हा त्यांची टाकी जेव्हा खाली ते पहिले करतील
हा.
हम्म.
तेव्हा तुमच्या शेगडीची आग लावा.
हा नाही ते बरोबर आहे.
मावाली आग मिटन
हा हा बरोबर.
हा तू ये अजून.
म्हणजे दोघांचंही शांतता होईल,
हा चालेल.
हा
म्हणजे आपण आरामशीर राहू.
हा चालेल.
हा बरे भाऊ.
गंगाराम आहे पडेल उत्ताना,
नाही त्याला पडू दे असाच.
हा बरोबर.
त्याचा नागोबा जागीच हालून द्या.
हा चालू दे चालू दे.
हा बरोबर.
मग गाजराबाईला म्हणा बस आली.
हम्म.
हा बरोबर.
चालू दे चालू दे त्याला.
चला चल कार्यक्रमच करायचा आज.
चल कार्यक्रम करायचा ना मग. मग बस ना, काय एवढी तोंडाची करू राहिला, चल.
चाल ना मग.
हा हात नाही धरला तरी मला उठता येत, तुम्ही मानावर यावं, लक्ष
अरे मी आधार हा मी म्हणलो अरे मी
हा नाही आहे आहे ध्यान
ठेवा.
मी म्हणलो त्यांना हात बी जास्त त्याच्यामुळे म्हणलं हात धरून तू उठवा.
ठेवतो.
नाही नाही तसं काही नाही. तुम्हाला कोणी सांगितलं?
नाही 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 आता तू नाही
अहो रस्त्याला काय फरक नाही पडत.
हम्म.
अहो रस्त्याला नाही पण तू आता अरे अरे तू
कामाना मेले मी, कामाना.
हा.
सरपणा आदाबली का नाही?
मी तेच म्हणते, रस्त्याला काही फरक नाही पडत, मी कामाना आजा आजारले.
हं?
चला कोणीकडे जाते हो?
चला. कुणी का तो मानव.
या बाई, या इकडे जागा आहे.
हा जागा लय भारी गाडी.
चला.
अरे
हा हो, मी कायम रानाला कासाठी
अरे रानासारखी मजा नाही घरी, नाही मजा एवढीच, पण आपली रानातली मजा.
मी कायम रानाला ह्याच गोष्टीसाठी मी.
हा हा चला कर बरं थोडं वर.
चला
हा मागून राहू.
या ना इकडून. हा बाय का हो?
हा
हा याचं
काय झालं आता?
बरं आहे जरा,
हा बरं
ते बरं झालं बंद करून ठेवलं.
पण तरी मानावऱ्यापेक्षा बारीक.
बारीकच आहे अजून, पण तो नवऱ्यापासून मी लय लांबट आहे, तो नवरा ईद बरंच आहे,
हा हा मानावऱ्यापेक्षा तर बारीक आहे बाई. त्या लांबाटला काय करीत मग काय? पण तुमचे काय हातपाय घालायचे का मधी?
मावाला तेवढा निचा लांब लचक आहे.
हम्म आवरा चला, आवरा बाई.
हा आवाज का? हा अरे नीट रे, अरे सावध गप नाही मी बी ना सगळी ते म्हणजे, पण आता तू सापडली मला.
ए बाबा गप रे बाबा, त्या गॅस
गॅसची टाकी भरायची ना तुला.
तू इथं खाली कर पहिली वाटोळ्या.
हा करतो का करता दिली तुला, तुला याच्या कर.
आहा आई ग, आ बापरे, आ आई ग,
अरे अरे गजरे, अरे अरे गजरे काय चाललंय? अरे थांब, अरे थांब रे थांब रे थांब रे थांब रे थांब.
आ आई ग, आ ए बाबा हळूच ना.
हा हळूच नाही थांब, आम्ही लय गडी वापरले.
आ आ आ आई ग,
हा अरे गजरे,
तू बाप तिकडे दडपव रे बाबा.
अरे दडप पण आता कासाठी आलोय आम्ही?
बस ए बाबा बस बस बाबा, माय पार
बस फार हाल झाले का?
हात पाय गेले.
हात पाय नाही झाले का?
जा त्याला द्या पाठवून वा, द्या त्याला बी पाठवून वा.
हा तू येईन का नीट? हा
पाठवे बाबा,
तुला गाणं आहे बरं का,
असू दे रे बाबा. होय
त्याला अजून माहिती नाही.
तू आहे नुसतं टाकीची अगरबत्ती कुठं लावू?
अगरबत्ती नाही यायला असं काम झालं येड्या, असं माग नाही झालं पुढे नाही झालं येड्या.
हा एकच नंबर ना. अरे अरे मला माहित होतं तू पहिला गेला म्हणल्यावर काम ते चांगलं झालं असणार.
यायला लय भारी बाई भेटली आपल्याला.
आता तू इथं बस, मी जाऊन येतो.
हा हा मग टाकीचं काम इतकं भारी झालं.
हा
तो आता गॅस असा पेटन तिचा भानभाना काडी लावायचा उशीर.
हा आता काय वाशी. हा इथंच बसून जा बरं का, तिच्या नवऱ्यावर ध्यान ठेव.
हा तिचा नवरा काय उठून येईन का तो?
सांगता येत नाही बाबा त्याचं.
चला बाई घ्या उरकून तुमचे बी.
चला चला चला.
चला. मी काय म्हणते त्यांना ना लय आत बावले बाई मला.
हा काय नाही आपण एवढं नाही होणार, आपण झटकेपट मोकळं होणार.
हं पण माई आहे ना ती माई गंजी इच्छा आहे, पण ती नको म्हणून राहिली बाई.
नाही नाही तिला सांग समजून, म्हणा जाऊ दे आता आला एवढा घे.
तुम्ही एक काम करा, त्याची गॅसची टाकी होती ना, तर त्याच्यामुळे मी त्या टा त्याची टाकी खाली करून दिली.
काय हा बर
तुम्ही काय गॅसची टाकी देणार नाही, बरोबर आहे का नाही?
नाही हा हा
मग तुम्हाला एवढी आग कुठून लागली? याच्यापासूनच लागली.
हा हा
मला पहिले तुमचे नख दाखवा, मी तुम्हाला वरची वर करून देईन, नाही तर मी नाही करून देत बाई.
न नख पाहायच्यात का?
हा दाखव,
हे काय हे
कारण मला नाही एकदा एक जण भेटला होता बाई, त्यांना अशी माई बोच काढून ठेवली, बोच काढली.
हा अरे अरे म्हणजे असे बोच करलं का? अरे अरे अरे
तर आता मी तुम्हाला काही करून देणार नाही बाई, तुम्ही ना दाबा निसते.
हे बघ मला काय म्हणायचे, मला खालचं काही करू देऊ नको.
हम्म हा सर, कारण तुम्ही फक्त शेगडी देणार आहे.
हा फक्त मला हा बस बस शेगडी जाणार आहे मी.
आणि चला मग काय.
हा चला
हा आवरा.
चल वर.
आ अहो हळूच ना, नख लाग सुटले ना, नख लाग सुटले.
झालं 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 थोडं राहिले. झालं नख लागतात. नाही नाही सकाळीच काढून घेतली नख.
हा ना, लागू राहिले ना नख.
जाऊ दे, थोडं राहिले थोडं राहिले.
पाच बाई जाऊ दे तिकडच वा, तुम्ही लई नख लावी त्या बाई.
हा झाले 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 झाले.
काय माणूस आहे बाई. हा बाई झिलाटावानी लई झिलाटे बाई तुम्ही. काय खरंय बाई, दोन ताराचे दोन नमुने भेटले.
तुला खरा नमुना पाहिलाच किती आठव माय ग- नावच घेत राहील.
गप्प रे बाबा, माई मला नावाजी गोड हाका भावाजी.
तो झाला का काम?
ए, ओकेच काम झालं बा.
लय भारी.
लय भारी झालं.
मानवरा मुठभर का असा ना, पण मायवाल्या नवऱ्याचा हात बरे.
हा ना.
आणि माय मला नावाजीन गोड हाका भावाजीन तुला जो पहिला भेटला तोच. अरे काय
अरे पण तू टाकी भरून घेतली काय
हा, मग
चल सरक, माय टाकी नाही भरून घेतली, तूही टाकी रिकामी केली म्हण
येड्यावानी करते आता तो का काम झालं म्हणजे राम राम.
नाही नाही, आत-
रिकामी तर केलीच पण तो गॅस भरला कोणा?
बावनाट.
आता सरपंच गोळा
गॅ गॅस कोणा भरला? तो तो चालू झाला की नाही काम? हा
बरं आता गॅस ते कधी घेऊन देणार आहे?
लगेच घेऊन देणार.
लगेच लगेच घेऊन देणार.
हा ना.
हा त्याला म्हणा गॅस
ए मी काय म्हणते, आओ आओ
हा.
हम्म.
उठा ना, असं काय करते?
त्याला चोंबाळ ना त्याला.
हा.
आओ उठा ना,
नवरा आहे तुझा,
हम्म.
चला इकडे दोन गिरायक सापडावले मी, उठा.
शेळायचा बावरा आहे का काय?
हम्म, ते काय म्हणते तो?
उतरले का
उ- उठा गंगाराम बुवा.
उठा उठा
कोण आहे?
अरे आम्ही आलो तुला पाहाला म्हणलो लय दारू प्याला काय पडला म्हणून आलतो रे.
उठा. हा.
ते गॅसची टाकी आणि शेगडी, एक जण गॅसची टाकी आणि एक जण शेगडी घेऊन देऊ राहिले.
हा.
हा,
काय तुला मदत करू राहिलो आम्ही
हा
मदत करू राहिली तू.
माहित
तुम्ही दोघं.
हा
हा.
मग
ते म्हणे गंगारामची तुझी हाल नाही देखवते, आम्ही तुला गॅस घेऊन
लय हाल झाले रे.
त्या बायला सरपण आणू आणू मारलं तो.
देतो.
मग
मारलं का नाही? हा
आता मी काय म्हणते ऐका, इलेक्शनला त्यांच्यापैकी कोणी उभं राहिलं किंवा त्यांच्यावाला कोणी माणूस असला तर आपल्याला मत त्यालाच द्यायचंय, यांचाच प्रचार करायचा.
हा हा हा.
हा आणि जा त्यांच्या संग वा,
तू तू टाकी चालू करून
चला.
गॅसची टाकी शेगडी घेऊन या.
दिली का नाही? तो सरपंच बचावला आम्ही दोघांनी.
हा मग
च- चला
हम्म
चला.
शेगडी टाकी घेऊन ये.
अरे अक्कल केली.
हम्म.
मी काय म्हणते, गॅसची टाकी शेगडीच घेऊन
हा हा नाही देतो
हा
द्या, त्याला दारू नका
देतो काही काळजी करू नका.
अरे
पाजू.
नाही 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 काही काळजी करू नका.
तू क- आमच्या कामाला तू नाही म्हणली का?
नाही
हा देतो देतो.
हं?
हम्म.
चल.
चला
चला चला चला चला.
असं भावना टवानी ना.
चला.
मग मी सरपण नको घेऊन आज,
हा नको नको.
नाही नाही अजिबात नाही अजिबात नाही.
चला.
आता आम्ही दोघं असलो ना तो बेतच नाही.
काही गरज नाही.
हा हा
अजिबात द्यायचं नाही.
हा
सुधी जाये राम राताळ्या.
झालं झालं.
हा.
थोडं पाणी मारून जातो.
तुला सांगून आम्ही.